नमो बुद्धाय, जय भीम. मी भदंत डॉक्टर हर्ष बोधी महाथेरो आज डॉक्टर सुरेश सोनवणे सर यांच्या निवासस्थानी पाली भाषेच्या संदर्भाने थोडीशी माहिती देत आहे आपणास, की पाली भाषा ही जगातील जास्तीत जास्त भाषेची जननी आहे आणि पाली भाषा ही अशी आहे की तथागत भगवान बुद्धाच्या काळामध्ये ही लोकभाषा होती. बहुजन हिताय बहुजन सुखाय, बहुजनाच्या हितासाठी सुखासाठी या भाषेचा उपयोग तथागत भगवान बुद्धांनी आपल्या धम्मप्रवचनातून केलेला आहे. कारण ही बोली भाषा होती लोकांची आणि लोकांना ती सहज कळत होती, म्हणून तथागत बुद्धांनी ब्याऐंशी हजार धम्मस्कंद हे पालीमधून सांगितले आणि दोन हजार धम्मस्कंद त्यांचे शिष्य अरहंत भिक्खू त्यांनी सांगितलेले आहेत. चौऱ्याऐंशी हजार धम्मस्कंद म्हणजे या पालीमध्ये सांगितलेले आहे. म्हणून ही लोकभाषा असल्या कारणाने त्या काळामध्ये जास्तीत जास्त लोकांना हिचा या भाषेचा लाभ झालेला आहे. आणि जेव्हा ही भाषा लोकांमध्ये बोलीभाषा म्हणून होती किंवा व्यवहाराची भाषा होती, तेव्हा लोकांमध्ये नैतिकता होती, लोकांमध्ये धम्म होता, सील होतं आणि लोकां एकमेकाशी प्रेमाने वागायचे, आपापसात भांडण तंटे कमीत कमी प्रमाणात होत होते, कोणीही कोणाची वस्तू चोरत नव्हते. असं ऐकलं मी किंवा पुस्तकामध्ये सुद्धा वाचलेलं आहे की भारतामध्ये बऱ्याच घरांना त्या काळामध्ये दरवाजांना कुलूप लावण्याची पद्धत नव्हती. दरवाजे उघडे ठेवून लोक एकमेकांवर विश्वास ठेवून बिनधास्तपणे वागत असत, राहत असत. आज तर आपण बघतो कॅमेरा आहे, लॉक आहे, लॉकर आहे, सर्व गोष्टी आहे, तरीसुद्धा वस्तू चोऱ्या होतात किंवा पंचशिलेच्या विरोधात आचरण केलं जातं. का तर या भाषेपासून लोक दूर गेले त्या कारणामुळे. आणि जर कदाचित या भाषेच्या संपर्कात जर आले तर मग विपश्यना करायला मिळेल, साधना करायला मिळेल आणि जे दुभंगलेले मनं आहेत ते जवळ केले जातील आणि आपापसामध्ये भांडण तंटे बखेडे वगैरे होणार नाही. घरातील वातावरणसुद्धा सुगंधीमय प्रसन्नमय होईल आणि सर्व जग प्रेमाने नांदेल आणि सर्व जगामध्ये म्हणजे हे विश्वची माझे घर असं सर्वांना वाटेल. म्हणून या भाषेचा प्रचार आणि प्रसार होणं खूप गरजेचं आहे. तर या भाषेचा जो लोप झालेला आहे तर काळानुरूप आपण त्या भाषेला पुन्हा लोकांपर्यंत नेण्याचं काम करूया. ठीक आहे.